नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सात जानेवारी दोन हजार पंचवीसचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी व्यापाऱ्यांच्या दावणी पण दाखवणार आहे, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे शेतकरीची जोडी या ठिकाणी आलेली. दादा नमस्कार, कुठले आपण?
आपण डांगोऱ्यातले.
असं आहे का, शेतकरी का आपण?
हो, शेतकरी.
तर काय किंमत लावली जोडीची आपण?
अं, सांगायची पंचावन्न आहे, आपण कमी जास्त करून टाकू.
सांगायला पंचावन्न आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी.
दाताला कसे ते दोघी?
अं, का दोघं आता कोरे
दाताला कोरे आहेत. बाजारामध्ये कोणी मागितली का यांना?
मागतात, अं, का बघून जातात.
हा, म्हणजे व्यवहारानंतर बसल्यानंतर होऊन जाईल. दाताला कोरे आहेत. गॅरंटीचे काय मग यांचे दोघांचे?
व्यवस्थित गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. दादा दाता दाखवा बरं यांचे आले दोघे. तर शेतकरी मित्रांनो, जर कोणाला जोडी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहे. बाजाराला सुरुवात झालेली आहे, बाजार चांगला भरतो मित्रांनो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जोड्या पण आलेल्या असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात.
तुमचा नंबर द्या बरं.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझे नाव विनोद आहे.
हा,
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न बारा सहासष्ट सहासष्ट.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न बारा सहासष्ट. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. कोणाला जरी शेतकरीची जोडी जर घ्यायची असेल तर यांना फोन करा, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बोला दादा. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी शेतकरीची खिल्लार जोड आलेली पाहू शकता या ठिकाणी. दादा कुठले आपण?
आठ नऊ.
असं आहे का, शेतकरी का आपण?
हा, फाईन जा.
काय किंमत लावली जोडीची? सांगायला ऐंशी हजार. आता आले का चालू? दाताला कसे दोघे?
पुरवी राहिली.
दाखव बरं दात वगैरे. दाताला पूर्ण झालेले मित्रांनो. शेतकरीची जोडी जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा कामाला कशी?
फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
हा हा.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. बरोबर, फुल गॅरंटी एकदम. तर शेतकरी बांधवांनो, शेतकरीची जोडी जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, पुरी गॅरंटी.
फुल गॅरंटी.
दादा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
सांगा.
दीपक सुरेश पाटील, हातनूर.
राहणार कुठले आपण? हातनूरचे आहेत आपण. Mobile number?
त्र्याण्णव छप्पन सदोतीस अडतीस पासष्ट.
बरोबर आहे. मित्रांनो, शेतकरीची जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. आपण मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्हाला जरी जोडी घ्यायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. काय उभे रे, फोटो काढून आपण.
पंचावन्न देवाना विषय नाही आहे.
ओके. तर दादा नमस्कार. दादा काय किंमत आहे जोडीची?
हा, पस्तीस हजार.
फक्त पस्तीस.
हो, तीस पर्यंत
आणि देवाला कसं होते ना? तीस पर्यंत होतील. दाताला कसे ते?
पुरे.
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी दोघांची?
हा, सगळ्या गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो.
हो, कामाची गॅरंटी.
एकदम स्वस्त आहे, तीस हजाराला जोडी मित्रांनो. दादा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
शिवाजी साहेबराव पवार, बहात्तर एकोणीस त्रेचाळीस त्रेचाळीस पंधरा.
बरोबर. मित्रांनो, शेतकरीची जोडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर एकदम तीस हजाराला जोडी भेटणार आहे. यामध्ये पण कमी जास्त करतील ते व्यवहार म्हणतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे.
पण एक जोडी आलेली आहे. एक एकडचा जो बैल आहे, एक लाल कंधारी बैल आहे. जोडी पाहू शकता या ठिकाणी. जोडी एकदम सुंदर गॅरंटीची जोडी मित्रांनो. काय किंमत आहे दादा जोडीची?
जोडीची किंमत पंच्याऐंशी हजार.
हा, सांगायला पंच्याऐंशी आणि द्याय गेला कसे होते?
द्यायला सत्तरचे पुढे.
सत्तरच्या पुढे होणार आहेत. दाताला कसे ते?
दाताला करता दे.
दाताला एक अर्धा आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची?
सर्व गॅरंटी, मार्क्याची, पड्याची पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी असणार आहेत. बाजारामध्ये कोणी मागितले?
वापरून
कोणी मागितले का यांना?
नाही, अजून आता आलो. चाल.
आत्ता आले का तुम्ही?
हो.
शेतकरी व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी. कुठली खरेदी आपल्या याची?
आ- आमची राजपूरची.
असं आहे. किती जोडे आणल्या होत्या आपण आज?
आज एकच जोडी आणली.
एका जोडी आणलेली का? तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नाव देवदास सेवाले.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौवेचाळीस सदुसष्ट सात.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी पाहू शकता, जोडी आकर्षक आहे, सुंदर जोडी मित्रांनो एकदम. पाहू शकता मागून पुढून. कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी मस्त आहे, सुंदर जोडी आहे, कामाची गॅरंटी असलेली. शेतकरी मित्रांनो, ही जोडी आता बघतायत शेतकरी.
देख ले बाबू, देख ले नीचे से ऊपर तक.
मस्त जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची.
देख ले. अरे मामा,
इधर देख ना, इकडे पण एक बैल आहे मित्रांनो सिंगल. जोडी वगैरे पाहू शकता, टिंगू शेड यांची जोडे. आता आलेली शेतकरी समजेल व्यवहार कसा होतो, काय होतो. खिल्लार पण बघा, समोर एक दिसतोय खिल्लार, तो तो पण खिल्लार आहे. बाकी खिल्लार पण आहेत. माडवी गावरान असे येतात त्या ठिकाणी. हे पहा मित्रांनो या ठिकाणी.
देख लो ना, पोरे ने एकदम एकदम अब भी चुक रहा फेसबुक मामू. अरे सब देख ले, ऊपर बैठी है उसके. बेल भी चल रहा भाई, लेके आना वापिस टायर को. नारायण बोरे को छोड़ने लगाना विक्की रहा था भाऊ.
ऐसं आहे का? एकदम गरीब आहे ना?
हो, दोन्ही इथला गरीब आहेत पुरं.
बरोबर
हालतून कालतून लिहा तुमले ती इथला गरीब आहे का?
बरोबर. हे पहा मित्रांनो, एकदम गरीब आहे, शांत जोड एकदम, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल.
दोघं भाऊ आहेत ते.
असं आहे का?
हो.
एकच लागलो.
हा, हे आण्या मामाला द्यायचे, त्यांच्या संग पिढी आण्या मामा.
<laughs> क्या वाणी
हो, जे ज्याला संग लग्न करायचं ती बहिणी करून घ्यायचं.
हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे मस्त आलेले आहेत. हे अखिल दादा, जमील दादा यांच्या जोड्या ते पाहू शकता आपण. जोड्यांच्या क्वालिटी वगैरे चांगले आहेत. तळोदा खेती या आपला तळोदा मेल्याचा माल आहे मित्रांनो संपूर्ण यात्रेचा. या ठिकाणी आज बरेच यात्रेचा माल आलेला आहे. इकडे पण पाहू शकता किरणदा चौधरी यांची जोड आहे. इकडे परत किरणदा यांची जोड आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. बाजाराला सुरुवात झालेली, बाजारामध्ये माडवी गावरान खिल्लार अशा जोड्या आलेल्या आहेत. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल ना मित्रांनो, सबस्क्रायबर करत जा. व्हिडिओ कसा वाटला सांगत जा मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. आणि खानदेश बैल बाजार हे चॅनल पण आपलं आहे. म्हणजे खानदेश बैल बाजार कोणता फेसबुकचं सांगतो तुम्हाला, ते आपलं चॅनल, ते आपलं स्वतःचं पेज आहे माझं स्वतःचं. फेसबुकला पण आपण व्हिडिओ अपलोड करतो, बाकी यूट्यूबला तर करतो. आणि हे खानदेशी दुनिया आणि बाजार फेरफटका हे पे यूट्यूब चॅनल पण माझं आहे मित्रांनो. त्या चॅनलला पण व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. दोन तीन चॅनल आहे माझे या ठिकाणी. आता जमीनला दाखिला यांच्या खिल्लार बाकी तळोदा मेल्याचा माल आलेला आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण जोड्यांची किमती वगैरे पण दाखवले आहेत, शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवल्या आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण दाखवल्या आहेत. खानदेश बैल बाजाराला पण माझा एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे गाईंचा, म्हशींचा पण आता मी टाकणार आहे दुपारी अकरा बारा वाजता. या पूर्ण गाड्यांमध्ये मित्रांनो बैलजोड्या भरून आणतात खेड्यापाड्यातून. या ठिकाणी दोंडाचे जे व्यापारी पण येतात, बाकी जमीनला दाखल इथले तर टेन्शन नाही, यांचा व्यवहार एक नंबर आहे. गप्पूर दादा यांचे दोघी चिरंजीव मित्रांनो, अखिल दादा जमील दादा एक नंबर व्यवहार आहे. जसं आपल्या वडिलांनी शेतकऱ्यांबरोबर व्यवहार केला, जसं नाव कमवलं, तसंच ते पण आता शेवटपर्यंत त्यांच्या वडिलांचं नाव कमवत आहे मित्रांनो, कारण व्यवहार चांगला आहे आणि इमानदारी मेन म्हणजे मित्रांनो. शेतकरी त्यांच्या नावावर यायचे या ठिकाणी बाजारामध्ये, नावावर जो बैलजोड्या विक्री व्हायचे. मी स्वतः तेव्हा बिचाऱ्यांचं स्वर्गवासी झालो, ते स्वतः मी हॉस्पिटलला होतो त्यांच्यासोबत. एक नंबर व्यवहार केला त्यांनी आणि चांगल्या जोड्या असतात त्यांच्याकडे. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो.